नमस्कार, मी दीपक पळसुले. एबीपी माझाच्या जॉब माझा या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सार्वजनिक त्याचप्रमाणे खाजगी क्षेत्रात जर तुम्ही नोकरीच्या संधी शोधत असाल तर यात नोकरीच्या संधी आहेत कुठे, आम्ही तुम्हाला रोजच्याप्रमाणे सांगणार आहोत. सुरुवात करूया जॉब माझाला. भारतीय नौदलामध्ये लास्कर सिरंग या पदाकरता भरती होती. यासाठी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण आणि सिरंग प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 57. वयाची अट आहे 18 ते 25 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 1 एप्रिल 2025 आणि अधिकृत वेबसाईट आहे joinindiannavy.gov.in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे लास्कर. यासाठी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण आणि पोहण्याचं ज्ञान असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 192. वयाची अट आहे 18 ते 25 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 1 एप्रिल 2025 आणि अधिकृत वेबसाईट आहे joinindiannavy.gov.in. तर यातलीच पुढची पोस्ट आहे फायरमन बोट क्रू. यासाठी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण, पोहण्याचं ज्ञान आणि समुद्रपूर्व प्रशिक्षण अभ्यासक्रम पूर्ण केला असणं गरजेचं आहे. यातल्या एकूण जागा आहेत 73. वयाची अट आहे 18 ते 25 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 1 एप्रिल 2025 आणि अधिकृत वेबसाईट आहे joinindiannavy.gov.in. तर यातलीच शेवटची पोस्ट आहे टोपास. यासाठी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण आणि पोहण्याचं ज्ञान गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 5. वयाची अट आहे 18 ते 25 वर्ष. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 1 एप्रिल 2025 आणि अधिकृत वेबसाईट आहे joinindiannavy.gov.in. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज तुर्तास वेळ झाले इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. मात्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा एबीपी माझा.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.